सुरक्षा हा सर्वांसाठीच महत्त्वाचा विषय बनलाय. श्रीरामपूर तालुक्यातील महिला मुलींसह सर्व नागरिकांच्या सुरक्षेकरिता लाडक्या बहिणींना आपत्कालीन परिस्थितीमध्ये सुरक्षित ठेवण्याकरिता तात्काळ मदत मिळवून देण्यासाठी संदेश पाठवणारे मोफत ॲप नितीन उदमले फाउंडेशनने श्रीरामपूरकरांच्या सेवेत कार्यान्वित केलाय. या ॲपमुळे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील महिला, शाळा व कॉलेजचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, कामगारांना यांचा फायदा होणार आहे. आपत्कालीन परिस्थितीत जसे महिलांची छेडछाड, रस्ता अपघात, बिबट्यांचा हल्ला, चोरी, दरोडा, सर्पदंश व वैद्यकीय मदत अशा प्रसंगात जवळच्या 4 व्यक्तींना मेसेज टाकून अलर्ट करण्यात येणार आहे. श्रीरामपूर सुरक्षा प्रणाली ॲप श्रीरामपूरकरांना अतिशय उपयुक्त ठरणार असल्याची माहिती नितीन उदमले फाउंडेशनच्या वतीने प्रमुख नितीन उदमले यांनी दिली आहे.
आज घटस्थापनेच्या निमित्ताने विशेषतः महिला आणि ज्या कॉलेज महाविद्यालयामध्ये जाणाऱ्या विद्यार्थिनी आहेत यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही नितीन उदमले फाउंडेशनच्या माध्यमातून श्रीरामपूर सुरक्षा ॲप आज आम्ही जनतेच्या सेवेमध्ये या ठिकाणी दाखल केलेला आहे. ह्या ॲपची संकल्पना अशी आहे की ह्या ॲपमध्ये आपण 4 आपल्या जवळच्या विश्वासू लोकांचे नंबर त्या ठिकाणी सेव्ह करू शकाल आणि ज्याही वेळेस आपल्यावरती कुठल्याही प्रकारचा आपत्कालीन प्रसंग निर्माण होईल त्यावेळेला एका क्लिकवरती ह्या आपण सेव्ह केलेल्या नंबरवरती आपला मेसेज आणि आपले लाईव्ह लोकेशन त्या ठिकाणी शेअर होणार आहे. हे ॲप नुसते महिलांसाठीच नाही तर सर्व नागरिकांसाठी हे अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचं ॲप आहे. उदाहरणार्थ आपण पाहतो की रस्ते अपघातामध्ये विशेषतः रात्रीच्या वेळेला जर एखादा अपघात झाला तर त्याला वेळेमध्ये मदत त्या ठिकाणी पोहोचत नाही, त्याच्या जवळच्या नातेवाईकांना संपर्क साधता येत नाही, तो व्यक्ती कोण आहे हे आपल्या लक्षात येत नाही. अशा प्रसंगामध्ये असेल, शेतामध्ये एखादी दुर्घटना घडते, बिबट्याचे हल्ले आपल्याकडे वारंवार होत असतात, महिलांच्या विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवरती आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी हे ॲप म्हणजे एक वरदान ठरण्याची शक्यता आहे. म्हणून आपण पाहतो की अचानक एखादा हृदयविकारासारखा त्रास होऊ शकतो, त्या केसमध्ये तात्काळ त्यांना मदत पोहोचवणं आणि त्यांचं लोकेशन शेअर झाल्यामुळं ती मदत अचूक आणि वेळेत त्यांना उपलब्ध होणार आहे. आम्ही नितीन उदमले फाउंडेशनच्या माध्यमातून हे ॲप आपल्या सेवेमध्ये श्रीरामपूरकरांच्या सेवेमध्ये दाखल करत असताना अगदी एका जरी व्यक्तीला याचा लाभ झाला आणि त्याचं जीव वाचण्यासाठी जर याचा उपयोग झाला तरीही आम्ही आमचा हा प्रयत्न सफल झाला असं आम्ही या ठिकाणी मानू.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला हा ब्युरो रिपोर्ट.